नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. शेकडोच्या समुदायाने केला मतदानाचा संकल्प. नांदेडच्या परेड मैदानात रंगारंग कार्यक्रमाची मेजवानी. गीत गायन, पोवाडा, पथनाट्य, ओव्या, रील्समधून मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन. सव्वीस एप्रिल रोजी नांदेड येथे होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडावे यासाठी जिल्हा प्रशासनाने आज विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेला साद घातली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याने किमान पन्नास मतदारांना मतदानासाठी प्रेरित करण्याचा संकल्प आज शेकडोच्या संख्येने उपस्थित कर्मचाऱ्यांनी नांदेड पोलीस परेड ग्राउंडवर केला. सोमवारची सकाळ पोलीस परेड ग्राउंडवर नांदेड जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांच्या हजारोंच्या एकत्रीकरणाने उल्हासित झाले होते. शिक्षक, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, बचत गटांचे सदस्य, शाळकरी विद्यार्थ्यांच्या जोशपूर्ण सादरीकरणाने वातावरण भारावून गेले होते. निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर मोठ्या संख्येने दुसऱ्या टप्प्यात मतदान झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यानुसार नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या मार्गदर्शनात व महानगरमध्ये मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या मार्गदर्शनात मोठ्या प्रमाणात जनजागृती सुरू आहे. आज या दोघांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद व मनपा कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.
लोकशाहीचा उत्सव आपण इथं साजरा करत आहोत. यानंतर मी मंचावर विनंती करते, जनजागृती माझ्यासाठी आहे, देशाच्या भवितव्यासाठी आहे. आपण मतदाता म्हणून आपल्याला गरज आहे आपलं कर्तव्य बजावण्याची. रवी ढगे तृतीय पारितोषिक पतन. बाकीच्या बाजूला वर थांबू नका. खूप विद्यार्थी होते, आता उन्हामुळे इथं तिथंच आहे. अशा इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत आणि मोठे अंगणवाडीचे.
लोकशाही, मी सांगतो लोकशाही म्हणजे काय. लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवणारे शासन म्हणजे लोकशाही.
गोळाफेकच्या मुलींनी तिथं गोळाफेकच्या मैदानात थांबायचं, वीस मिनिटांनंतर चालू होईल.
सगळं तूच. चल काय, चल चल चल.
स्पर्धा सुरू झालेली आहे.
पडलं त्यांनी तिथंच थांबायचंय, तिथंच थांबा.
स्पर्धा सुरू झालेली आहे.
पडलं त्यांचं तिथंच थांबायचंय.
एकमेकांना.